अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही.
अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा the growing tree play and pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
श्री क्षेत्र काशीमधील गंगा आरतीच्या धर्तीवर दक्षिण गंगा म्हणून ओळख असणाऱ्या पवित्र गंगा गोदावरी आरतीला रामतीर्थ गोदावरी सेवा समितीनं शिवजयंतीच्या मुहूर्तावर 19 फेब्रुवारीपासून मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात केली. आत्तापर्यंत हजारो नाशिककर यामध्ये सहभागी झाले असून रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या या उपक्रमाला अनेक संस्थांचा हातभार लागतोय. कोणार्क ग्लोबल आणि देवधर क्लिनिक यांच्या वतीनं आयोजित गंगा गोदावरीची आरती मोठ्या उत्साहात नुकतीच संपन्न झाली. कोणार्क ग्लोबलचे संस्थापक संचालक नितीन ढगे आणि अनघा ढगे, त्याबरोबरच वत्सला आयुर्वेदिक कंपनी आणि देवधर क्लिनिकचे संचालक डॉक्टर संजीवन देवधर आणि वैद्य वैदेही देवधर यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी 16 जूनला ज्येष्ठ शुद्ध दशमी गंगा दशहरा सायंकाळच्या शुभ मुहूर्तावर गंगा गोदावरीची महाआरती आयोजित करण्यात आली होती. या महाआरतीला ढगे परिवारातील अभय फडके, अमृता फडके, मानस ढगे, त्याबरोबरच वैद्य शशिकांत देवधर आणि परिवार आणि कोणार्क ग्लोबल आणि वत्सल आयुर्वेदिक आणि देवधर क्लिनिक या संस्थेचे सर्व कर्मचारी आपल्या परिवारासोबत महाआरतीला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ऋषी मुनींनी या ठिकाणी केलेल्या साधनेतून आपल्या संस्कृतीचं महात्म्य अवघ्या विश्वाला समजलं असून आता ती जबाबदारी आपली असल्यानं नदी स्वच्छतेबाबतही जाण यावी म्हणून कोणार्क ग्लोबल, वत्सल आयुर्वेदिक आणि देवधर क्लिनिक आपल्या स्टाफ आणि त्यांच्या परिवारासह महाआरतीचं आयोजन यावेळेस करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात गंगा गोदावरीच्या महापूजनानं करण्यात येऊन त्याबरोबरच हजारो नाशिककरांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात महाआरतीला सुरुवात करण्यात आली. श्री रामतीर्थ गोदावरी सेवा समिती दुतोंड्या मारुतीजवळ सुरू केलेल्या गोदावरी तीर्थपूजन आणि महाआरती करणं यामध्ये कौटुंबिक एकता जपणं, कुटुंब चांगल्या विचारांनी आणि उत्तम ध्येयानं एकत्र आलं तर समाजामध्ये उत्तम गोष्टी रुजवण्यास मदत होईल हा विचार कोणार्क ग्लोबल सातपूर या कंपनीचे संस्थापक संचालक अनघा ढगे आणि नितीन ढगे यांच्या पुढाकारातून प्रत्येकाला सामाजिक दायित्वाची जाणीव व्हावी, यावेळेस त्यांच्या या नदीच्या किनारी माझं भरणपोषण होतंय तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती कोणार्क ग्लोबल संस्थापक संचालक अनघा ढगे यांनी दिली.
ओम श्री परमात्मने नमः.
ब्रिटिश साम्राज्यात दहशत उत्पन्न करणारा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ह्याच गोदामाईचा पुत्र.
ओम श्री सद्गुरवे नमः. कोणार्क इंजिनियर्स ही संस्था गेली 30 वर्षे नाशिकमध्ये व्यावसायिक क्षेत्रात आहे.
या काळात रामांचं दर्शन घ्यावं, त्यांना नमस्कार करावा अशा उद्देशानं आम्ही कुटुंबीय दरवर्षी हे करत असतो.
याच स्वातंत्र्य सूर्याचा तेजस्वी किरण क्रांतिकारी अनंत कान्हेरे तळपून गेला तोही याच भूमीवर.
पण Nashik मध्ये गेल्या काही महिन्यात रामतीर्थ गोदा सेवा समितीनं जी आरती सुरू केली आहे त्या आरतीतला एक भाग आपण व्हावं असं वाटलं आणि कोणार्क इंजिनियर्सचा सगळा परिवार आज इथे उपस्थित झाला आहे.
हे क्षेत्र ज्ञानरत्नांचे, कलासाधकांचे, संगीतनिधी विष्णू दिगंबर पलुस्कर, चित्र महर्षी दादासाहेब फाळके, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज यासारखी रत्ने इथेच याच भूमीवर तेजाळली.
त्याच्या मागचे उद्देश असा आहे की हे आपलं सामाजिक दायित्व आहे. आपल्या घरातून आरती होतच असते, पण जेव्हा आपण सामाजिक याच्यासाठी एकत्र येतो, आरती करतो, त्यावेळेला संघटितपणे जे काय कार्य होतं आणि जो काय आशीर्वाद मिळतो ते आपली संस्कृती आणि संस्कार जपण्याचं एक मोठं साधन आहे असं वाटतं.
गोदेने भरभरून दान दिले इथल्या ज्ञानवंतांना, श्रमिकांना, कृषीला आणि उद्योगांनाही. गोदेचे हे क्षेत्र म्हणजे तपस्वी साधकांसाठी साक्षात साधना.
आज आपल्या कोणार्क परिवारातले सगळे 150 कर्मचारी आपलं ऑफिस काम आटपून आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
ही दक्षिण गंगा म्हणजे श्रद्धाळू भाविकांची जीवन आराधना. मानवी जीवनाचे अंतिम लक्ष असलेली ही जणू मोक्षाची प्रेरणा.
यात आपण जे दीपदान करणार आहोत ते सुद्धा
आदिकालापासून इथल्या चराचराला संजीवनी प्रदान करणाऱ्या हे स्वर्गगंगे, तुझ्याच जीवनकणांवर सुपोषित झालेले, तुझ्याच रूपी सदैव ईश्वरी साक्षात्काराची अनुभूती घेणारे, तुझ्याच जीवन तत्वाचे अंश असणारे आम्ही तुझे अनन्य भक्त तुला अंतःकरणपूर्वक प्रणिपात करतो, तुला अंतःकरणपूर्वक प्रणिपात करतो.
कागदाच्या याचं न घेता किंवा पॉलिथिनचं न घेता आपण झाडाचे तयार केलेले द्रोण आपण इथे घेतो आहोत, त्यात दीपदान करणार आहोत. असं हे सामाजिक दायित्व असलेलं गोदापूजन, गोदावरी पूजन आज आम्ही सगळं सहपरिवार करीत आहोत. त्यातला उद्देश हाच की समाजात त्याची जाणीव व्हावी, तीर्थ स्वच्छ असावे. सध्या ज्या काळात सगळ्या ठिकाणी आक्रमण होत आहे, काही अनेक अनावश्यक गोष्टी इथे टाकल्या जात आहेत, त्याकडे दुर्लक्ष न करता सजगतेनं आपण त्याकडे बघावं आणि आरतीच्या माध्यमातून आल्यावर त्याकडे लक्ष देऊन आपण ते पूर्ण स्वच्छता, गोदा स्वच्छतेकडे लक्ष द्यावं.
तुझी पावित्र्यता राखण्यात आम्ही कमी पडलो तरी तू मात्र आम्हावर नित्य अमृतच उधळलेस. हे परम पुनीत माते, हे परम पुनीत माते, आता तुझे पावित्र्य हे आमचे दायित्व आहे.
आज ही आरती रचली आहे ती सुद्धा विशेषत्वाने श्री महेंद्र वाघ यांनी, आणि त्याला संगीत सुद्धा तेवढंच दर्जेदार दिलं आहे संगीतकार जीवन धर्माधिकारी यांनी.
ते निभावण्यासाठी तूच आम्हाला प्रेरणा दे, तूच आम्हाला प्रेरणा दे, बळ दे, आशीर्वाद दे.
ही अशी गंगेची आरती सगळ्यांना इथं येऊन बळ देईल, आशीर्वाद देईल असं वाटतंय. आणि आपण सगळ्यांनी या पद्धतीने सगळ्यांनी त्या आरतीत सहभागी व्हावं. अनेक संस्था, शिक्षण संस्था, कंपन्या यांनी आपापल्या कर्मचाऱ्यांना जर इथे आले तर या पद्धतीने ही गोदा आरती यशस्वी होईल आणि कार्यकर्त्यांचा उत्साह नक्की वाढेल असं वाटतं. आज आम्ही सहकुटुंब, सहपरिवार आणि आमच्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांसहित आज ही आरती करतो आहोत. हा एक आत्मिक आनंद आम्हाला मिळतोय, असाच सगळ्यांना मिळो अशी सगळ्यांच्या चरणी प्रार्थना.
वत्सला आयुर्वेदिक आणि देवधर क्लिनिकचे वैद्य वैदेही देवधर यांनी देखील सहपरिवार महाआरती केली आणि आपल्या क्लिनिकमध्ये उपचार घेणाऱ्या अनेक गर्भवती महिलांना गर्भसंस्कार व्हावे यासाठी जोडीनं या गोदाकाठी गंगा आरतीसाठी आमंत्रित केलं होतं. या जोडप्यांना आध्यात्मिक पद्धतीनं सर्व महिलांवर गर्भसंस्कार करण्यात आले. याविषयी अधिक माहिती देवधर क्लिनिकच्या संचालक वैद्य वैदेही देवधर यांनी दिली.
डॉक्टर देवधर क्लिनिकतर्फे आम्ही नेहमी गर्भसंस्काराचं वर्कशॉप, सेमिनार पूर्णपणे निःशुल्क दर महिन्यात करत असतो. पण नाशिकमध्ये जेव्हापासून गोदावरी आरती सुरू झाली तेव्हापासून खूप मनात होतं हे जे पावित्र्य, मंगलता, हे सगळं चांगले व्हायब्रेशन्स त्या गर्भापर्यंत आणि गर्भवतीपर्यंत पोहोचवावे, जेणेकरून जे हॅपी हार्मोन्स तयार होतील गर्भवतीच्या शरीरात ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतील आणि आपली पूर्ण संस्कृती आणि आपलं पूर्ण ज्ञान पूर्ण आपण त्या नवीन जनरेशनपर्यंत पोहोचवू शकू, भविष्यापर्यंत पोहोचवू शकू या भावनेने आम्ही हा प्रयत्न केलेत. आमचे सगळे गर्भवती आज इथे आलेले आहेत. त्यांना मी एक गंगा आणि गोदावरी यांच्या महात्म्याबद्दल एक छोटासा गर्भसंवाद तयार केला आहे. त्या सगळ्या जणी आता पोटावर हात ठेवून ते ऐकणार, त्यांचे पती त्यांच्या शेजारी बसणार आणि आम्ही असं प्रार्थना करणार की सप्त माता आपल्याकडे आहेत, आता त्या माता बनणार आहेत, तर आपण सगळ्या माता मिळून त्या नदी या एका मातेचं पूजन करूया, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया आणि एक चांगलं मातृत्व या देशाला मिळेल यासाठी प्रार्थना करूया. धन्यवाद.
यावेळी महाआरतीमध्ये सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी देखील चांगले मनशांती आणि आध्यात्मिक वातावरण निर्मिती करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.
मी विश्वास देशमुख, कोणार्क परिवारातर्फे सर्व भक्तजनांच्या श्रीराम जमी जन श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली Nashik नगरीत आज आम्हाला कोणार्क परिवारा कंपनीला आज सुवर्ण योग आलेला आहे. त्याचे आम्हाला आज गोदावरीची पूजन करण्यात आज सगळ्यांना खूप उन्नती मिळो और उत्तरोत्तर प्रगती हो, ही कंपनी आमची उत्तरोत्तर मोठी हो आणि गोदावरीचे आम्हाला आशीर्वाद लाभो ही सदिच्छा. जय.
साधारणतः मी कोणार्कमध्ये 10 वर्षापासून काम करतोय. कोणार्कमध्ये 10 वर्षापासून काम करतोय याचा अर्थ असा की कोणार्क हा फक्त काम आणि काम न करता कामासोबतच आपल्यासोबत असलेली संस्कृती किंवा आता आपण नदीतीरी आलो, गोदाची आरती करण्यासाठी आलोय, हा प्रसंग प्रत्येक कंपनी करतेच असं नाहीये. पण कोणार्क परिवार हा नुसता परिवार कामासाठी जुंपत नाही, तर आपल्या धर्मातील किंवा आपल्या संस्कृतीमध्ये जे काही चांगले गुण आहेत किंवा आपल्या धर्मातील जे काही चांगले पवित्र संकल्पना आहेत त्या वेगवेगळ्या राबवतात. आणि त्याच अनुषंगाने आज अनघा मॅडम असतील, नितीन सर असतील, यांनी चांगला उपक्रम आज राबवला आणि आपल्या गोदातीरीसाठी आरतीसाठी आम्हाला इथं बोलवलं.
अशा प्रकारे अनेक कंपनी, शिक्षण संस्था आणि विविध उद्योजकांनी पुढाकार घेतला तर यासाठी काम करणाऱ्या रामतीर्थ सेवा समितीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील वाढेल. दैनंदिन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आध्यात्मिक वातावरण निर्मितीमुळे नवा उत्साह संचारेल, त्याबरोबरच कामामध्ये देखील उत्साह वाढेल. आपली कंपनी किंवा संस्था हा एक परिवार असून ही भावना वाढीस लागेल. यासाठी अशा कोणार्क ग्लोबल आणि वत्सला आयुर्वेदिक कंपनीचा आदर्श सर्वांनी घेणं क्रमप्राप्त असून अतिशय आध्यात्मिक आणि पवित्र वातावरणात हे गंगापूजन आणि महाआरती संपन्न झाली. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.